3 मध्ये आपले आई उभे आहेत, तर आपला विजय हा निश्चित मानला जातो, कारण की आपल्या पावलेली आहे. तर आपलं काय आहे याबद्दल?
सामाजिक म्हणल्यास सामाजिक कार्य हे माझं समाजाला देणं लागते. त्याचं भागभांडवल न करता मला पुढं काय करायचं आणि समोरच्यानं काय केलं प्रश्न न मांडता मला येणाऱ्या काळात लोकांचं जेवढं काही सामाजिक कार्य करता येईल ते करत राहील. आणि बाकी गोष्ट, कोविडमध्ये जे काही केलं ते एक गुपित होतं, पण तुम्ही आज तो प्रश्न मांडला, उपस्थित केला, जाहीर केलं, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. पण मला जेवढं काही काम करता येईल प्रभागात, शिक्षण, रोजगार, जे बेरोजगार मुले आहेत त्यांना रोजगारासाठी योजना आणून, जे आहेत विधवा आहेत त्यांच्यासाठी. आम्ही तीन उमेदवार, त्यात प्रमुख इद्रिस पाशा आहेत, OBC मधून आहेत अझर, दुसरे माझे आई आहेत सर्वसाधारण मधून. तर निश्चितच तीन जरी उमेदवार या तीन इथे इम्तियाज जलील साहेब स्वतःचा वेळ काढतील, आम्हाला वेळ देतील आणि नक्कीच आम्हाला निवडून.